की भाऊभावाची बांधासाठी, एखाद्या जमिनीसाठी वाद होतात आणि एकमेकाची डोकी फोडली जातात, नव्हे नव्हे तर खूनसुद्धा पडले जातात, नव्हे नव्हे तर त्या ठिकाणी कुटुंब उद्ध्वस्त होताना आपण पाहतोय. आणि मग जर विचार केला तर त्या दोन कुटुंबामध्ये फक्त हानी होते, जमिनीला काही हानी पोचत नाही आहे. तीच अवस्था जर आम्ही एकोप्यानं, प्रेमानं आणि सामंजस्य भूमिकेतून जर मांडली तर निश्चितपणानं त्याच्यामध्ये काही ना काही मार्ग निघतोय. पण आज आम्ही कुठल्याच प्रकारे पाठीमागे यायला तयार नाही आहे. आम्ही फक्त तुझ्यापेक्षा मी श्रेष्ठ आहे किंवा मी ताकदवर आहे, कधी पैशाच्या जोरावरती असेल, कधी ताकदीच्या जोरावरती असेल, आपण फक्त आपण आपल्या माणसाचा घात करतोय हे मात्र आपण विसरत चाललेलो आहे. आणि संतांनी, ऋषींनी, मुनींनी जी भावना समाजामध्ये रुजवण्याचा प्रयत्न केला होता, आजसुद्धा गावगावामध्ये रामायण लावलं जातं, याच्या मागचा उद्देश काय होता किंवा रामायणाच्या कथा सांगितल्या जायच्या, याच्या पाठीमागचा उद्देश काय होता, तर निश्चितपणानं प्रभू रामचंद्रावरती लक्ष्मणाचं किती प्रेम आहे, भरताचं किती प्रेम आहे. आज जर विचार केला, सत्तेचा विचार असेल किंवा एखादी ग्रामपंचायत असेल तर याच्यासाठी सुद्धा आम्ही एकमेकाचा काटा काढायचा प्रयत्न त्याच्यामधून करत असतो. आणि एका बाजूला आम्हाला त्याच्यामधून दाखवलं गेलं की प्रभू रामचंद्र हे वनवासाला गेले असताना सुद्धा पण त्यांच्या पादुका ठेवून भरतानं राज्य केलं. म्हणजे हे भावाभावातलं प्रेम आमच्या पुढं मांडण्याचा प्रयत्न केला गेला, पण आपण किती आत्मसात केला हाही महत्त्वाचा विषय. आणि म्हणून जो ऋषीमुनींनी या समाजामधला अज्ञानाचा अंधकार नष्ट व्हावा आणि खऱ्या अर्थानं त्यांच्या जीवनामध्ये सुखाची प्राप्ती व्हावी, समाजातला प्रत्येक जीव, प्रत्येक मनुष्य हे आनंदानं त्याला जगता यावं, याच्यासाठी महापराकोटीचं यज्ञ या ठिकाणी केलेला आहे. पण आपण काय करतोय, या गोष्टीकडे दुर्लक्ष करतोय. आणि म्हणून बाबांनो, आपलं जीवन